नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 14 ऑगस्ट, आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे आणि फळांचे दर. आपण आज दादासाहेब हरिभाऊ बेडभर पाटील, गाळा नंबर 862 मध्ये आहोत.
नाही काय होत पुण्या मार्केटमध्ये
तर चला आपण ककडीचे दर जाणून घेऊयात. आज ककडीला दर काय भेटलाय?
आज एक काकडी आहे ना, आज नंबर एक काकडी जी आहे ती सर्वसाधारण 15-16 रुपये.
आणि 2 नंबर ककडी?
2 नंबर मग कसं होतं की तर माळावरती अवलंबून असतं आपल्या, आणि साधारण मग 2 नंबरमध्ये 6, 6, 5 रुपये, 8 रुपये अशी जशी क्वालिटी असेल तशी
आवक कशी आहे आज?
आवक पुणे मार्केटला भरपूर आवक आहे आज सध्या.
दर काय आठवड्यात ह्या वाढण्याची शक्यता?
नाही सध्या आता काय होते, आता एक 4-5 दिवस काय सुट्टी आहे लोकांना, मग लोक बाहेर पडतात आणि मग व्यापारावर परिणाम होतो.
ठीक आहे, धन्यवाद. भुईमुग शेंग
60 रुपये किलो, किरकोळ मध्ये 60 रुपये किलो. आणि पोता काटा घेतला तर 50-55 रुपये पोत्याचा बाजार आहे.
आवक कशी आहे मार्केटमध्ये?
आवक जेमतेम प्रमाणात आहे.
दर काय वाढण्याची शक्यता?
100% वाढणार बाजार.
लाल वांग क्वालिटी पाहू शकता, 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आज. हिरवा वांग क्वालिटी पाहू शकता, 40 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. चमेली वांग 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. भरीत वांग क्वालिटी पाहू शकता, 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. शिमला मिरची एक नंबर क्वालिटी 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि 2 नंबर 10 रुपये ते 12 रुपये किलो. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. पिवळी मिरची एक नंबर क्वालिटी 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. पाहू शकता. हिरवी मिरची क्वालिटी पाहू शकता, 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. भेंडी क्वालिटी पाहू शकता, 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये.
टोमॅटो एक नंबर 20 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. आणि 2 नंबर 10 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे.
हाथ लगा रहा सलमान का भाई उधर से वो लाइन से दो.
आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. पांढरं कारलं 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. कारलं क्वालिटी पाहू शकता. 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज कारल्याला. आवक साधारण कारक. वाल घेवडा क्वालिटी पाहू शकता. 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, दरामध्ये घसरण जाणवते. बीन्स घेवडा क्वालिटी पाहू शकता. 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. दरामध्ये घसरण जाणवते. राजमा घेवडा एक नंबर क्वालिटी 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. वाटाणा एक नंबर क्वालिटी 100 रुपये ते 115 रुपये किलो दर भेटलेला आहे. वाटाणा पाहू शकता. पावटा 50 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. शेवगा शेंग क्वालिटी पाहू शकता. 45 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. चवळी शेंग क्वालिटी पाहू शकता. 25 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. फ्लॉवर क्वालिटी पाहू शकता. 15 रुपये ते 20 रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे. आणि एक नंबर क्वालिटी 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक आज कमी प्रमाणामध्ये आहे. कोबी क्वालिटी पाहू शकता. 25 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक थोडीशी कमी आहे आज. दुधी भोपळा क्वालिटी पाहू शकता. 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर क्वालिटी. आणि 2 नंबर दुधी भोपळा 10 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक. गवार शेंग क्वालिटी पाहू शकता. 70 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये पाहू शकता.
गाजर क्वालिटी पाहू शकता, 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. तोंडलं एक नंबर क्वालिटी 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. मुळा क्वालिटी पाहू शकता, 4 नग दिलेत, 10 रुपये ते 20 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. मिक्स लिंबू, पिवळा लिंबू आणि हिरवा लिंबू 45 ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक. मेथी भाजी क्वालिटी पाहू शकता, 15 रुपये ते 20 रुपये पेंडे दर भेटलेले आहे आज. पालेभाज्यांच्या दरामध्ये वाढ जाणवते. शेपाची भाजी क्वालिटी पाहू शकता, 7 रुपये ते 10 रुपये पेंडे दर भेटलेले आहे आज. देशी कोथिंबीर 15 रुपये ते 20 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. हायब्रिड कोथिंबीर 10 रुपये ते 15 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. पालक भाजी 25 रुपये ते 30 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कांदा पेंडी क्वालिटी पाहू शकता, 15 रुपये ते 17 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. पुदिना भेळा 10 रुपये ते 15 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कढीपत्ता 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता.
बोला.
आज आपण आलो आहोत श्री रामचंद्र ट्रेडिंग कंपनी, गाळा नंबर 627 मध्ये. आलं एक नंबर दर काय भेटलाय?
बोला. एक नंबरचा दर आहे 80-90 रुपये. एकदम भारी असेल तर 100 रुपये.
80 ते 9. आणि 2 नंबर मिक्स आलं
मिक्स आला आहे 70-80 रुपये.
70 ते 80 रुपये.
हा,
आणि नवीन आलं
नवीन आलं 40-50 रुपये, 40, 30, 40, 50 क्वालिटीवरती.
क्वालिटी पाहू शकता. ठीक.
सुने रेट 250-300 रुपये असतो आता, एक कसं क्वालिटीवरती असतो.
आणि 2 नंबरला काय दर चालू आहे सध्या?
हा मीडियम मध्ये आहे. 2 नंबरवाला नाही आपल्याकडे आज सध्या. मीडियम मध्ये बघा, हे 200 190 रुपये बाजार आहे. आणि आज बारीक आहे 160, 150, 170 रुपये बाजार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
एक नंबर कलिंगड काय दर भेटला आज?
एक नंबर कलिंगड चालले आज 7 ते 8 रुपये चालू आहे.
आणि 2 नंबर?
2 नंबर 4-5 रुपये चालू आहे.
आवक कशी आहे आज मार्केटमध्ये?
आवक भरपूर आहे.
दराची काही कमी जास्त ह्या 2-3 दिवसाची?
काय वाढण्याची शक्यता मस्त रोजच आम्ही हे करतो, पण ते काय वाढणार.
ठीक आहे, धन्यवाद. पप्पा, एक नंबर काय दर भेटला?
30-35 रुपये चालू आहे सध्या.
आणि 2 नंबर?
2 नंबर चालू आहे 15-16 रुपये.
आवक कशी आहे?
आवक भरपूर आहे.
ठीक आहे, धन्यवाद. ड्रॅगन फ्रुट्स रेडमध्ये 70 रुपये ते 150 रुपयेपर्यंत दर भेटलेला आहे आणि व्हाईट कलरमध्ये साधारणतः 50 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता.